हरामजाद्यांनो, महाराष्ट्रावर आणि मुंबई राज्य फक्त मराठी माणसांचं आहे, बाकी कोणाचंही नाहीये. आमच्या राज्यात भिका मागायला येता तुम्ही कुत्र्यांनो. या तुमच्या
सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. सध्या मराठी भाषा आणि परप्रांतीयांचा मुद्दा चांगलाच गाजतोय. दरम्यान या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रात्रीच्या वेळी मुंबई लोकलमध्ये एक पुरुष सीटवर बसला असून तो मनातील राग व्यक्त करताना दिसतोय. यावेळी तो म्हणतोय, षंढ आहोत आम्ही, आमच्या महाराष्ट्रावर राज्य केलंय तुम्ही कुत्रे. मुंबईच नव्हे तर महाराष्ट्र राज्यही फक्त मराठी माणसाचं आहे, बाकी कुणाचंही नाही. महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. मुंबईत राहणारे तुम्ही भिकारी आहात, भिकारी. आमच्या राज्यात भीक मागायला येता तुम्ही, लाचार आहात, जा पुन्हा तुमच्या राज्यात, असं हा व्यक्ती म्हणताना दिसतोय. या व्हिडिओखाली अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या आहेत.
संघ आहोत साल्यांनो आम्ही कुत्र्यांनो. आमच्या महाराष्ट्रावर राज्य केलंय हिजड्यांनो तुम्ही. या तुमच्या हरामजाद्यांनो, महाराष्ट्रावर आणि मुंबई राज्य फक्त मराठी माणसांचं आहे, बाकी कोणाचंही नाहीये. महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, मुंबई मराठी. तुम्ही भिकारी आहेत साल्यांनो, भिकारी. आमच्या राज्यात भिका मागायला येता तुम्ही कुत्र्यांनो, लाचार आहात साल्यांनो तुम्ही. मला अभिमान आहे साहेबांचा, माझ्या बाळासाहेब ठाकरेंचा, माझ्या शिवाजी राजांचा, ज्याने अफजल खानाला कापलं. ह्याच्यामध्ये सुद्धा साहेब राहतात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा शिवाजी राहतात. या तुम्हाला 3 जणांना उभा कापेन ना, त्यावेळेला मी माझ्या मालवणचं नाव सांगेल, वेंगुर्ल्याचं. हिजड्यांनो, मराठा तुम्ही कमी समजू नका. मराठा मराठा आहे. मराठा ज्या वेळेला ना त्यावेळेला सकाळची खल्ली वल्ली खल्ली वल्ली करून टाकतो कुत्र्यांनो. आमच्या महाराष्ट्रावर, आमच्या आया बहिणींवर तुम्ही डोळा ठेवला रे हिजड्यांनो. हा कुत्र्यांनो, तुमच्या राज्यामध्ये जा परत, तुमच्या राज्यामध्ये परत जा तुम्ही. आमच्या महाराष्ट्रात, आमच्या मुंबईत येऊ नका तुम्ही. महाराष्ट्र आणि मुंबई माझ्या ठाकरेंची आहे, फक्त माझ्या उद्धवची आणि फक्त माझ्या राजची आहे आणि माझ्या देवा समान.
Bureau report, Maharashtra news 24.